हा हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अनुराधा आणि स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. तर बघा, आजच्या रांगोळी क्लासमध्ये आपण जाळी कशी काढायची ते पाहणार आहोत. पानांची जाळी, अर्धगोलाची जाळी. पण त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे इथून पुढे येणारे नवीन व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. यापूर्वीचे व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर त्यासाठी तुम्ही चॅनलला व्हिजिट करा, म्हणजे तुम्हाला ते म्हणजे तुम्हाला यापूर्वी टाकलेले जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला चॅनलवरती दिसतील. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक करायला विसरू नका. तर बघा, पान आपल्याला काढायला शिकायचं आहे. तर पानाचा जो शेप आहे तो गोलापासून तयार झाला आहे, वर्तुळापासून. तर ते कसा झाला आहे ते दाखवते आहे. तर बघा, ह्या पद्धतीने असा आपण गोल घेतला आणि त्या गोलचा सपोर्ट घेऊन आपण असं पान काढू शकतो. तर ज्यांना पान काढता येत नाही त्यांच्यासाठी मी हे सांगत आहे. तर तुम्हाला डायरेक्ट येत असेल तर ह्या पद्धतीने पान काढता तर तुम्ही काढू शकता. आता आपण काय करायचं आहे, आपल्याला ह्या पानाची प्रॅक्टिस करायची आहे जाळी काढण्यासाठी. तर सुरुवातीला त्यासाठी आपल्याला पान काढता यायला हवं, म्हणून तुम्हाला मी एक सुरुवातीला बेसिक दाखवला आहे. आता आपण एका लाईनीमध्ये पानांची प्रॅक्टिस करणार आहोत. तर अशी आपण मार्किंग लाईन काढून घ्यायची आहे आणि एकसारखे पानं काढायची आहेत. तर अशी एकसारखे पानं काढायला पहिलं शिकायचं आहे, प्रॅक्टिस करायची आहे. तर आता ही मी तुम्हाला दोन तीन काढून दाखवले आहेत, पण तुम्ही जास्त काढू शकता प्रॅक्टिससाठी. आता हे पानं काढून झाल्यानंतर आपल्याला जाळी कशी काढायची ते शिकायचे. तर मी काय करणार आहे बघा, असे चिटकून चिटकून पानाचा शेप काढणार आहे, एकमेकांना चिटकून काढणार आहे ते पानाचा शेप. तर हे पान काढल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, दोन पानांचा मध्यबिंदू घ्यायचा आहे. हा मध्यबिंदू आणि ह्या पानाचा मध्यबिंदू, असं आपल्याला सगळ्या पानांचे मध्यबिंदू घ्यायचे आहेत. हे सुरुवातीला तुम्हाला येण्यासाठी मी दाखवत आहे या पद्धतीने. आता आपल्याला वरती ज्या पाकळ्या आहेत त्या दोघांचा सुद्धा मध्यबिंदू घ्यायचा आहे. तर ह्या प्रकारे आपल्याला असे मध्यबिंदू घ्यायचे आहेत. आता हे मध्यबिंदू मध्यबिंदू आपण जे घेतले होते ते जोडून घ्यायचे आहेत. तर जेव्हा आपण हे मध्यबिंदू आपण जोडणार आहेत तर तेव्हा असं जाळी तयार होती. तर ही जाळी आपण वर्तुळाच्या भोवती कशी काढायची आता ते पाहूयात. बऱ्याच गालिच्यांमध्ये आपण ही जाळी यूज करतो. तर बघा, इथे मी सुरुवातीला एक छोटंसं वर्तुळ काढून घेतलं आहे. तर अशा प्रकारची छोटीशी रांगोळी तुम्ही दारापुढे किंवा देवापुढे सुद्धा काढू शकता. छोटासा गालिचा आहे, फक्त जाळीचा यूज केला आहे मी यामध्ये. एक वर्तुळ काढला आहे आणि ही जाळी काढत आहे. जी आता आपण जाळी शिकलो आहोत तीच आता आपल्याला इथे यूज करायची आहे. तर बघा, सगळे जे पानं आहेत ना ती एकसारखी यायला हवीत, म्हणजे आपली जाळी जी आहे ती छान दिसेल.
इथे मी हे पानं काढून घेतले आहेत. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पानांचे मध्यबिंदू काढत आहेत बघा ह्या. तर वरती पण आपल्याला मध्यबिंदू काढायचा आहे आणि इथे पण काढायचं आहे बघा असे. आणि हे सगळे मध्यबिंदू आणि जोडून घ्यायचे आहेत. तर हे डायरेक्टली काढता येत आहे, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथे असे मध्यबिंदू काढून घेत आहे. आता आपण हे जोडून घेऊयात. अगदी सोपं आहे, काहीच अवघड नाहीये. तर बघा अशा पद्धतीने हे मध्यबिंदू आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. खूपच सोपी पद्धत आहे. तुम्ही ह्याची प्रॅक्टिस केली की नक्की तुम्हाला येईल. करून बघा, तुम्ही काढून बघा. तर इथे मी सगळे मध्यबिंदू जोडून घेतले आहेत आणि आपली जाळी तयार झाली आहे. आणि या जाळीपासून बघा एक छोटासा गालीचा तयार झाला आहे. आपण ह्या छोट्या जागेत सुद्धा आपण हा गालीचा काढू शकतो. आता मध्ये आपलं कुठलं पण तुम्ही शुभचिन्ह काढू शकता. इथे मी स्वस्तिक काढून दाखवत आहे. इथे तुम्ही मध्ये जो सर्कल आहे तिथे तुम्ही कलर सुद्धा भरू शकता. तर ह्या पुढच्या काही भागांमध्ये आपण गालीचे कसे काढायचे किंवा संस्कार भारतीमध्ये जे शुभचिन्ह असतात ती कशी काढायची ते सुद्धा पाहणार आहोत. तर बघा इथे आपला सुंदर असं छोटासा गालीचा तयार झाला आहे. आता आपण अर्धगोलापासून आपण ही जाळी काढत आहोत. तर त्यासाठी बघा मी असं सुरुवातीला अर्धगोलाची प्रॅक्टिस करायची आहे. इथे माझा व्हिडिओ थोडासा कट झाला आहे, त्यामुळे पूर्ण दाखवता नाही आलं तुम्हाला. तर डायरेक्ट मी तुम्हाला अर्धगोलापासून जाळीची रांगोळी कशी काढायची ते दाखवत आहे. तर बघा इथे मध्ये एक सर्कल काढून घेतला आहे आणि त्या बाजूला अशा अर्धगोल काढून घेत आहे. सेम प्रोसेस आहे जी आपण पानांसाठी यूज केली तशीच आपण इथे यूज करणार आहोत. तर हे सगळे अर्धगोल काढून झाल्यानंतर आता आपण यांचे मध्यबिंदू घेणार आहोत आणि ते जॉईन करणार आहोत. तर बघा सगळे पानं काढून झाली आहेत. आता हे मध्यबिंदू घ्यायचे आहेत. तर इथे एकच घेऊन दाखवला आहे तुम्हाला मध्यबिंदू आणि बाकीचे मी डायरेक्टली इथे काढत आहे जाळी.
तर अर्धगोलापासून हा दुसरा आपला छोटासा गालीचा तयार झालेला आहे. तर बघू शकता किती सोपा आणि सुंदर दिसतोय हा. तर आता आपण पाहूया अर्धगोलाचीच पण उलट्या उलट्या डायरेक्शनने आपल्याला हा अर्धगोल काढायचा आहे आणि त्यापासून जाळी काढूयात आपण. इथे मी एक वर्तुळ काढून घेतला आहे. आता मी इथे हाफ सर्कल काढत आहे, पण ते उलट्या डायरेक्शनने काढत आहे. ही अचानक मला ही रांगोळी सुचली आत्ता, म्हणून ती तुम्हाला काढून दाखवत आहे. तर बघा, हे असे अर्ध गोल काढलेत उलट्या डायरेक्शननी. आता त्याचासुद्धा मी मध्यबिंदू घेऊन अशी रांगोळी काढत आहे. इथे एक दुसरी एक छोटीशी रांगोळी तयार झाली आपली. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता इथेच थांबूया. रांगोळी कशी वाटली तर कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल आणि आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Shri Swami Samarth. See you again. Bye bye.